हे आहे इंद्रेश्वर महादेव मंदिर, स्वयंभू पिंड आहे. तुम्ही पहा महादेवाची. आम्ही इंद्रेश्वरमध्ये आजचा मुक्काम होता. हे आहे इंद्रेश्वर मंदिराचा परिसर, प्राचीन मंदिर आहे. आज काल रात्रीचा स्टे आमचा इथे होता. ना आपण हे आश्रम, आश्रमचा परिसर. आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबणार आहोत. आम्ही ह्या आश्रममध्ये नाश्ता वगैरे केला. तुम्ही पाहू शकता आश्रमची सोय, किचन, रूम सर्व एवढं क्लीन आहे. आता परिसर बघा, एवढं प्रसन्न वाटतं ना. आज आमचा एकवीसवा दिवस आहे परिक्रमेचा, नर्मदा मैया पायी परिक्रमा. परिसर बघा तुम्ही आश्रमाचा पूर्ण. तिकडं किचन आहे. गुजरातमध्ये आहोत आम्ही. वीसवा दिवस आहे आज आमच्या परिक्रमेचा. हर आम्ही गुजरातमधील गुप्त गोदावरी धाम सिद्धेश्वर मंदिर मध्ये हर आम्ही गुप्त गोदावरी तिथे आहोत. हे आहे वाघमुख, ते आहे गोमुख. हे पाणी कुठून येतं हे अजून कोणालाच माहिती नाही. आणि याच्या खाली आंघोळ केली की कुणाला कोड वगैरे फुटलेली असतील किंवा काही प्रॉब्लेम असतात ते असे जातात, असं आहे इतिहासामध्ये. हे आहे. आणि हे पाणी येतं नाशिकवरून, गोदावरी नदीचं. कुठून येतं हे अजून माहीत नाही. हे पहा, हे आहे इकडे त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर. हे पहा त्र्यंबकेश्वर, तीन पिंडी आहेत बरोबर. हा आहे गोमुख आणि वाघमुख. आम्ही सर्वांनी पण आंघोळ्या केल्या, आम्ही सर्वांनी पण इथे आंघोळ्या केल्या आहेत. हा आहे याचा परिसर.
मध्ये हर खूप वेळ झाला आम्ही केळीच्या बागेतून चालत आहोत. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी. आज सगळा रस्ताच असा आहे आमचा चालण्याचा रोड. हा, सर्व प्रकारचे रोड पाहिले असतील आम्ही आज, म्हणजे नर्मदा परिक्रमा जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून. मध्ये हर आम्ही आत्ताच अंकलेश्वरमध्ये एंट्री केली आहे. अंकलेश्वरमध्ये एंट्री केली आहे. तर आम्ही आता आश्रमात चाललो आहोत. चला. जाऊ. हम नहीं दिख रहा है क्या? काय? नर्मदे हर. आज आम्ही दक्षिण तटाकडून उत्तर तटाकडे आमचा प्रवास चालू झाला आहे. गुजरातमधून आम्ही चाललो आहोत आता नावेमधून, नावच म्हणतात ना, बोटमधून. तुम्ही पाहू शकता. नाही परत घेते. नमस्कार. आज आमचा प्रवास दक्षिण तटाकडून उत्तर तटाकडे चालू झाला आहे नावेतून. तुम्ही पाहू शकता आजूबाजूने समुद्र, नर्मदा मैया. तीन तासाचा प्रवास आहे होडीतून. नर्मदे हर, नर्मदे हर.
होय गो. हा समुद्र मिठी तलाई ह्या नावाने, म्हणजे मिठा समुद्र या नावाने ओळखला जातो. आता आम्ही सोनू महाराज, सोना, आम्ही उत्तर तटाकडे आलो आहोत समुद्राच्या. पाहू शकता, मिठी तलाई म्हणजे गोड समुद्र, गोड समुद्र, मिठा समुद्र. अय्या, कुठे गेला मोर? इथे एक, दोन, कुठे नाही दिसत आहे.
आज तुम्ही बोला ना व्हिडिओ आज आज
आम्ही मिठा तला तळ आश्रम, सॉरी, आम्ही मिठा तल समुद्र पार करून आलो आहोत एका आश्रमात. तिथे स्वतः स्वयंपाक बनवून, हाताने, आपल्या हाताने स्वयंपाक बनवून जे जेवणाची सर्व तयारी करावी लागते. तर पाहू शकता, जग्गूभाई भाजी तयारी करताय. जग्गूभाई, हा. नमस्कार. आम्ही अ, दक्षिण तट पार करून समुद्रातून नावेतून अ, उत्तर तटला आलेलो आहोत गुजरातमधून. तर अ, आम्ही एका आश्रमात थांबलो आहोत. ए, मागच्या आश्रमात खूप गर्दी असल्यामुळे सातशे आठशे लोक आले होते बोटमधून, चार पाच बोट होत्या. आणि तर मग तिथून अ, कुठलं नाव होतं ते सकाळी आपण निघलो ते? अंकलेश्वरपासून. हां, तर अंकलेश्वरपासून पण चव्वेचाळीस किलोमीटरवरती ना समुद्र होता. मग तिथे गेलो. अ, तिथून अंकलेश्वरमधून सगळं तिकीट वगैरे, अ, समुद्रात किनारी आलो, तिथं तिकीट वगैरे बुक करायचे ऑनलाईन. मग तिथं गेले की मग तिथून अ, दोन तीन किलोमीटरवरती अ, <clears throat> नाव असते, त्यांना तिकीट दाखवायचं, नावामध्ये बसायचं. सातशे लोक होते, सातशे आठशे लोक. तर आम्ही पुढच्या आश्रमात आलेलो आहोत. स- हाताने स्वयंपाक करून अ, जेवण जेवण बनवून खायचं आहे. तर जगदीश गोराटे बघा, गोराडे आमचे भाजीची तयारी करतायत. अ, कविता लांडे ही भाजी बनवतायत आणि हे आमचे आहेत अ, सोनू महाराज, सोनू महाराज पाले. हे पण पहा, बाकीचे सर्व तयारी करतात. त्यांनी सर्व सामान आणून दिलेलं आहे. मठाचं सर्व सामान असतं, फक्त आपण ते सर्व शिदा गोळा करून स्वयंपाक बनवायचा असतं. इकडे बघा, आणि इकडे पहा, इकडे हे चपावत्या बनवत आहेत मावशीन ते. हा
हो
काय मॅट्रोचं काय आपण काय देवाचंच करतोय काय आपण काय? नमस्कार, आम्ही गुजरातमधील आंबेटा गावामध्ये कृष्णानंद आश्रम येथे आज मुक्काम आहे. येथे आज हाताने स्वयंपाक बनवून जेवण करावं लागत आहे. हे पहा, इकडे कविता भात टाकत आहे. जगदीश बोराडे हे बाकीची तयारी करताय. या मावशींनी पण बटाट्याची भाजी केली आहे. इकडे पहा सगळ्यांची, आणि मस्त चुलीवरती स्वयंपाक चालू आहे. काय करताय काका तुम्ही?
नर्मदे हर पोळ्या पाहिजे.
अरे वा, बघा काका कसे पोळ्या भाजतायत.
मग आता काय करायचं?
मग केलं पाहिजे हा आपल्याला खायला
<laughs> काहीतरी केलं पाहिजे ना.
आप क्या पराठा बना रहे हो क्या?
हाँ, बना रहे कर रहे।
क्या हुआ? ये देखो दादाजी कैसे मस्त पराठे बना रहे.
वृंदावन वासी है.
वृंदावनवासी.
हाँ, मथुरा वृंदावन.
भैया पेट सबाई बनवा ली.
<laughs> इथे हातानेच स्वयंपाक बनवावा लागते. काही ठिकाणी हाताने पण बनवावं लागतो, पण ती सर्वांनी मिळून बनवायची मजाच वेगळी असते. आमचे काका बघा निवांत बसलेत, तुम्ही बनवा,
नर्मदे हर नर्मदे हर.
मी फक्त बघतो कसा चाललाय मॉनिटर. तुम्ही काय बनवलं? तुम्ही काय बनवलं?
मग आम्ही पोळ्या बनवल्या, भाजी बनवली,
बघा काकांनी पण पोळी भाजी बनवली,
बटाट्याची भाजी बनवली.
बटाट्याची भाजी. काय आपण बटाट्याची भाजीच खातोय, घरी जाऊन सोडून द्यायची बटाट्याची भाजी काही. आमची काऊ आता हे बघा खिचडा बनवतीये, तिच्या हातचा खिचडा.
खिचडा बनवते मी, खिचडा.
लय कामाची पोरगी आहे बघा. आता बघू मीठ जास्त होतंय का काय जास्त होतंय. हे बघा डोळ्यात डोळ्यात.
पण जाते बाई चुलीतलं. नर्मदे हर.
हे आमचे जगदीश बोराडे सर, हे पण खूप कष्टाळू
हम्म नर्मदे हर. तुम्ही फक्त शूटिंगच काढा, तुम्हाला थाड देतो थांबून.
व्यक्तिमत्व आहे. हा, सर्वांची खूप काळजी घेतात, थोर मोठ्यांना मदत करतात. त्यांची हीच सेवा त्यांचे सर्व स्वप्न पूर्ण करणार आहे. त्यांची परिक्रमा तिथेच घडत आहे ती, कारण ते खरंच सिरियसली खूप सेवा करतात. म्हणजे कुणाला काही प्रॉब्लेम असेल, कुणाचं दुखत असेल, सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही पाहत आलोय. आज त्यांच्या संग दहा पंधरा दिवस झाले राहतोय आम्ही. म्हणजे खूपच ते म्हणतायत सेवा करणं हीच परिक्रमेत परिक्रमा घडल्यासारखं आहे. त्यांचं हे वाक्य असतं नेहमी आमच्याबरोबर.
हो की नाही?
हम्म.
इकडे पहा.
हा, बरोबर.
नर्मदे हर.
व्हिडिओ टाकू नका थोडी.